नमस्कार, मी अतुल दिबा पाटील. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळास दिवंगत लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं नाव देण्याचा निर्णय झालेला आहे. हा निर्णय होण्याकरता ज्यांचे ज्यांचे आपल्याला सहकार्य झालेले आहे त्या सर्वांचे आभार मानणं हे मी माझं कर्तव्य समजतो. सर्वात प्रथम देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांचा आभार मानणं हे मी माझं कर्तव्य समजतो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी हे नामकरणाच्या प्रस्तावात अंतिम स्वरूप देण्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्याबरोबर चर्चा करून जे मदत आपल्याला केलेली आहे व अंतिम टप्प्यात हा निर्णय नेऊन ठेवलेला आहे, त्यांचे आभार मानणं देखील माझं परम कर्तव्य आहे. हा जो नामकरणाचा ठराव प्रस्ताव जो होता तो विधानसभेत व विधान परिषदेत मंजूर करून घेणारे तत्कालीन मुख्यमंत्री व आत्ताचे उपमुख्यमंत्री श्री शिंदे साहेब यांचे देखील आभार मानतो. राज्य शासनाकडून जेव्हा हा ठराव केंद्र शासनाकडे दिल्लीत गेला, त्या ठरावास अंतिम स्वरूप देण्याचे काम केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री श्री नायडू साहेब व केंद्रीय नागरी उड्डयन राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहोळ साहेब यांनी देखील या ठरावास अंतिम स्वरूप देण्यासाठी खूप प्रयत्न केले व तो ठराव अंतिम टप्प्यात नेऊन ठेवला. त्यांचे देखील आभार मानणं हे माझं कर्तव्य आहे. माजी खासदार श्री रामशेठ ठाकूर साहेब, माजी मंत्री व भाजपचे प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण साहेब, माजी केंद्रीय मंत्री श्री कपिल पाटील साहेब, वनमंत्री श्री गणेश नाईक साहेब, खासदार श्री बारणे साहेब, माजी मंत्री जगन्नाथ पाटील साहेब, आमदार प्रशांत ठाकूर साहेब, आमदार महेश बालदी साहेब, आमदार विक्रांत पाटील साहेब, आमदार मंदाताई म्हात्रे यांचे देखील आभार मानतो.
माजी खासदार संजीव नाईक साहेब, भाजपचे नेते बाळासाहेब पाटील साहेब, माजी आमदार श्री राजूदादा पाटील साहेब, सुभाष भोईर साहेब माजी आमदार, गणपत गायकवाड माजी आमदार, खासदार सुरेश म्हात्रे साहेब, खासदार संजय पाटील साहेब या सर्वांचे मी आभार मानतो. तसेच ह्या आंदोलनात व दिबा पाटील साहेबांचे नाव या विमानतळाला लागण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केलेत त्या सगळ्यांचे आभार मानतो. मुख्यत्वे ह्या आंदोलनामध्ये सामील असलेल्या सर्व भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त तसेच दिबाप्रेमी नागरिकांचं आभार मानणं हे माझं कर्तव्य आहे. कारण जरी सर्व पुढाऱ्यांनी ह्याचा पाठपुरावा केलेला असला तरी हे जे आंदोलन झालं होतं, मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं होतं, त्यामध्ये आपल्या समस्त जनतेने, त्यामध्ये मग भूमिपुत्र होते, प्रकल्पग्रस्त होते, आगरी कोळी व इतर समाजाची सगळी लोकं होती, त्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि पुन्हा एकदा चुकून जर माझ्याकडनं कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर त्या सगळ्यांचे आभार मानतो व आपली रजा घेतो. धन्यवाद. नमस्कार. जय दिबा.